नम्रती विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर मदत जाहीर करावी, ही नम्र विनंती सरकारला.
आत्मशक्ती दुर्गा उत्सव मंडळात भक्तिमय नवरात्रोत्सव. नांदुरा वार्ड क्रमांक 2 येथे यावर्षी नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे.
हे सरकार मायबाप आमच्या हाकेला धावून यावा, ही नम्र विनंती आहे.
आत्मशक्ती दुर्गा उत्सव मंडळाच्या वतीने दुर्गा देवीची स्थापना करण्यात आली असून परिसरामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे.
शेतकऱ्याला अनुदान अनुदान नाही देणार सरकारचं, अनुदान देणार नाही सरकारचं, अनुदान नाही देणार सरकारचं.
या नवरात्रोत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे दररोज नवीन नवीन भजन, कीर्तन तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे.
सरकार, आम्हाला अनुदान द्यावे, शेतकऱ्याला वाचा रे.
यामुळे नांदुरा शहरातील भाविकांना दररोज काहीतरी वेगळ्या आध्यात्मिक कार्यक्रमाचा आनंद घेता येत आहे.
अरे बाबा, शेतकऱ्याचं सगळं नुकसान झालं, आता शेतकऱ्याला काय करावं?
भक्तांच्या मोठ्या सहभागामुळे उत्सवाला एक वेगळाच रंग चढला असून वातावरणात आध्यात्मिक आणि भक्तिभाव दाटून आला आहे.
सरकार, आम्हाला शेतकऱ्याला आम्हाला आता औषध घ्यायची बारी आली, आम्हाला आत्महत्या करायची बारी आली.
नांदुरा प्रतिनिधी अमोल करुटलेसह विदर्भ संपादक लक्ष्मण कानेरकर.
सरकार, आता आम्ही काय करणार रे बाबा? सरकार, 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 देवेंद्र फडणवीस साहेब, आम्हाला लवकरात लवकर मदत जाहीर करा, आमचा जीव वाचवा, शेतकऱ्याला वाचवा. शेतकरी वाचला तर शेतकरी सरकारला वाची. सरकार, आमचं आता सगळं पांढरं सोनं हे माती दूध झालंय, सगळी काळे बोंड पडलेले, आमची कपाशी सगळी पाण्यात गेलेली, आमची सोयाबीन पाण्यात गेली, आमचं फळबागाचं नुकसान.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं जे पीक आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांच्या पिकाचं. तर आपण पाहत आहात की एका शेतामध्ये आपण उभा आहोत. या ठिकाणी कशा पद्धतीनं पाणी तुंबलेलं आहे आणि या ठिकाणी जी कपाशी आहे या कपाशीचं अक्षरशः नुकसान झालेलं आहे. जे हातातोंडाशी शेतकऱ्यांचा जो घास आला होता तो कुठेतरी जो आसमानी संकट आहे त्याने हिरवून घेतलेला आहे. आपण पाहत आहात शेतकरी कशी पाण्यामध्ये बसून या ठिकाणी आंदोलन करत आहे. कुठेतरी शासनाने लवकरात लवकर मदत जाहीर करावी अशा पद्धतीचं यांचं हे आंदोलन आहे. तर आपण पाहत आहात की शेतकरी कसं आक्रोश करत आहे आणि कशा पद्धतीनं अंगावर पाणी घेत आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणी ते आंदोलन करत आहे. तर अशा पद्धतीने सध्या शेतकऱ्यांचे हाल झालेले आहे. कुठेतरी शेतकऱ्याला शासनाने वाऱ्यावर सोडू नये आणि शासनाने लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत करावी अशी सुद्धा मागणी यांच्याकडून होत आहे.
काय खावं, कसं जगावं, आमची दिवाळी गोड होईल. आता आमचा कचरा आला, दिवाळी आली आणि हे सगळं कापूस खराब झाला, आता काय करा सरकार?
तर आपण शेतकऱ्यांची जी व्यथा आहे ती जाणून घेऊया. नेमकं काय म्हणणं आहे आपलं, आपण आंदोलन करत आहात आज?
सरकार, आम्हाला सरकारला एक मागणी आहे की आम्हाला हेक्टरी 50,000 रुपये अनुदान द्या, जेणेकरून आमचं हे पांढरं सोनं हे जगाला आम्हाला हे करीन. सगळी कपाशी आमची खराब झाली, सगळे काळी पडली आणि आमच्या सगळे वावरात तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. सध्याच्या 15 दिवस लगातार पावसामुळे सगळे वावरात पाणीच्या पाणी झालेलं आहे. आमचा कुठलाही माल शिल्लक राहिलेला नाही. आम्हाला जगण्यासाठी आम्हाला आधार म्हणून सरकारनं मदत करावी. कुठली मदत आम्हाला जाहीर होत नाही. आता कुठला पीक विमा मिळाला नाही, कधी आम्हाला अनुदान मिळत नाही आणि आता आमचा सगळा माल हा पाण्यात गेला. जर शेतकऱ्याला वाचायचं असेल तर आम्हाला लवकरात लवकर मदत जाहीर करावी. आम्हाला खरीप पिकासाठी 50,000 रुपये अनुदान द्यावे हेक्टरी, मोसंबीसाठी 1 लाख रुपये द्यावे, ही आमची सरकारकडे मागणी आहे. सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा, नाही तर आम्हाला शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. आता शेतकरी कसं जगावं, कसं करावं, काय करावं बाबा?
तर आपण बघितलं, या शेतकऱ्यांच्या व्यथा होत्या. कुठेतरी शेतकऱ्यांना कसं जगावं, कसं राहावं? कुठेतरी खरीप पिकाला जे आहे तर 50,000 रुपये हेक्टरी अनुदान द्यावं आणि फळबागांना 1 लाख रुपये अनुदान द्यावं, असं शेतकऱ्यांची मागणी आहे. आपल्यासोबत आणखी काही शेतकरी, आपण त्याची सुद्धा चर्चा करणार आहोत. काय सांगाल शेतकऱ्यांना, जसं शासनाकडे काय मागणी आहे आपली?
आम्हाला मागणी काहीच नाही आहे. आम्हाला मागणी आहे कपाशी आणि सोयाबीन आणि बाजरी, मूग, उडीद आणि मक्का याला अनुदान देणे पाहिजे. 50,000 रुपये हेक्टरी आणि फळबागाला 1 लाख रुपये हेक्टरी अनुदान द्यायला पाहिजे.
तर आपण बघितलं की कुठेतरी शेतकऱ्यांना लवकरात लवकर अनुदान द्यावं. आपण पाहत आहात की जी अतिवृष्टी झालेली आहे, त्यामुळं कुठेतरी या शेताला जे आहे ते तळ्याचं स्वरूप आलेलं आहे आणि अशा पद्धतीनं पूर्ण शेतामध्ये पाणी जे साचलेलं आहे, त्यामुळं कुठेतरी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आपल्याला पाहावयास मिळत आहे. शासन या शेतकऱ्यांचा व्यथा ऐकून घेणार आहे का किंवा त्यांना लवकरात लवकर अनुदान देणार आहे का, हे आपण बघूया. मी रवींद्र सोडकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.